पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. राहुरी पोलीस ठाण्याचे शिस्तप्रिय आणि कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचा सत्कार राहुरी शहरातील एकच नंबर ग्रुपच्या वतीनं केला गेला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राहुरी पोलीस ठाण्याचा पदभार घेतला. त्यांनी पदभार स्वीकारताच तालुक्यातील टाकळीमिया या ठिकाणी दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तर ठेंगे यांनी तात्काळ त्या ठिकाणी भेट देत दोनही समाजाच्या लोकांना समजावून सांगत पुढील होणारा अनर्थ टाळला आणि दोनही समाजानं सामंजस्याची भूमिका घेत त्या वादावर पडदा टाकला. यामध्ये पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांची महत्त्वाची भूमिका राहिली. तर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अल्पवयीन मुलींना पळवून नेण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असल्याचं पोलीस निरीक्षकांच्या लक्षात येताच त्यांनी प्राधान्यानं या गुन्ह्यावर लक्ष केंद्रित करत तीन वर्षामध्ये राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून पळवून नेलेल्या सोळा अल्पवयीन मुलींपैकी तेरा अल्पवयीन मुलींचा एका महिन्यामध्ये शोध लावलाय आणि त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिलाय. तर अल्पवयीन मुलींना पळवून नेणाऱ्यांना मदत करणारे मित्र, नातेवाईक यांना देखील आरोपी करून जेलमध्ये पाठवलंय. त्यामुळं अल्पवयीन मुलींना पळवून नेणाऱ्यांना मोठी जरब बसली. तर अल्पवयीन मुलामुलींमध्ये कायद्याचं ज्ञान व्हावं यासाठी राहुरी तालुक्यातील बहुतांश शाळा, महाविद्यालयांमध्ये त्यांनी स्वतः कायद्याविषयी जनजागृती करत व्याख्यानं दिली आणि यामुळं तालुक्यातील अल्पवयीन मुलींना पळवून नेण्याचं प्रमाण तसेच मुली पळून जाण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालंय. तर नुकतीच त्यांनी शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी चोरी करणारी एक टोळी जेरबंद केली. त्यांच्या या सर्व कामगिरीमुळे शहरातील प्रसिद्ध असा एकच नंबर ग्रुपच्या वतीनं त्यांचा सन्मान केला गेला. यावेळी श्रीरामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांचा देखील सन्मान करण्यात आला. शहरातील पार्किंग, वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणांवर कारवाई, व्यापारी वर्गांना सीसीटीव्ही बसवण्यासाठी विशेष प्रयत्न अशा अनेक गोष्टींसाठी एकच नंबर ग्रुपच्या वतीनं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांचा फेटा, शॉल, पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह देऊन सत्कार केला गेला.
आम्ही सर्व एक नंबर ग्रुपचे राहुरीमधले सर्व सदस्य आहोत. तर आज आम्ही उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल आज या राहुरी तालुक्यातील जे आपल्या राहुरीचे पी आय साहेब आहेत, ठेंगे साहेब, यांचा सत्कार करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित राहिलो आहोत. तर सर्व एक नंबर ग्रुपमध्ये सर्व सदस्य, जसे की आमचे कटारे साहेब आहेत, पी एस आय साहेब, रवी गुप्ता साहेब आमचे ग्रुप ॲडमिन आहेत आणि हे आपले बोराळे साहेब आहेत आणि सर्व आणि प्लस हे आमचे पत्रकार साहेब, पाचारणे साहेब, सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व व्यापारी वर्ग वगैरे, पतसंस्थेचे चेअरमन वगैरे, शिंदे सर या ठिकाणी जमलो आहोत. तर सर्वजण आम्ही उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल ठेंगे साहेबांचा सत्कार सध्या ह्या ठिकाणी आम्ही सध्या केला आहे. आणि अत्यंत उत्कृष्ट उत्कृष्ट असं ठेंगे साहेबांनी उत्कृष्ट असं कार्य केलं. म्हणजे जी खरोखर जी राहुरी तालुक्याला गरज होती खमक्या अधिकाऱ्याची, तो खमका अधिकारी या ठिकाणी शंभर टक्के भेटलेला आहे. आणि तुर्तास म्हणजे जवळपास या महिनाभरात जवळपास तेरा अल्पवयीन मुलींची त्यांनी सुटका केलेली आहे ह्या त्यांच्या माध्यमातून. आणि त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद देतो आणि एक नंबर ग्रुपतर्फे खरोखर त्यांचं अभिनंदन करतो. आणि रोड रोमियोंचा जो बंदोबस्त आहे, जी खरोखर जी राहुरी तालुक्यात काळाची गरज होती रोड रोमियोचा बंदोबस्त, म्हणजे मुलींना अक्षरशः शाळेमध्ये जायला भीती वाटायची, ती भीती त्यांच्यातून पूर्णपणे दूर झाली. त्याबद्दल मी सर्व मुलींतर्फे, सर्व पालकांतर्फे त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा एक नंबर ग्रुपतर्फे जो त्यांचा सत्कार केलाय त्याबद्दल एक नंबर ग्रुपचे सर्व सदस्यांचे मी धन्यवाद मानतो. धन्यवाद.
राहुरी शहरामध्ये जे आत्ताच पी आय साहेब आलेले ठेंगे साहेब, त्यांची बदली होऊन ते इथं आल्यानंतर राहुरी शहराला एक प्रकारचं वळण लागल्याचं <clears throat> प्रकार इथं झाला. त्या या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये यायचं म्हटल्यावर रस्ता सापडत नव्हता. त्याचं कारण असं होतं की अस्ताव्यस्त पडलेल्या ज्या गाड्या होत्या पोलीस स्टेशनने जप्त केलेल्या असतील, कुठल्या केसेसमध्ये असतील, ॲक्सिडेंटमधल्या असतील, तर त्या गाड्या खूप अस्ताव्यस्त पडलेल्या असायच्या. तर साहेबांनी त्या गाड्यांची जी व्यवस्थितपणा व्यवस्थित करून त्या एका स ठिकाणी गोळा करून व्यवस्थित लावलेल्या आहेत, तर त्याला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. <clears throat> त्यानिमित्ताने इथं मोकळं ग्राउंड तयार झालं आणि शहरामधले जे काही व्यापारी असतात, <clears throat> व्यापारी लोकांनी पण त्यांना भरपूर सहकार्य केलं आहे, सहकार्य करणार. इथून पुढं जी काही अडीअडचण आली तर सर्व व्यापारी, राहुरी शहरातले व्यापारी पोलीस प्रशासनाच्या मागे खंबीरपणे उभं राहील.
एकच नंबर ग्रुपचे सर्व सदस्य यांचे मी आभार मानतो. आणि एकच नंबर ग्रुपमध्ये पोलीस कर्मचारी, न्यायालयीन कर्मचारी, व्यावसायिक, उद्योजक, डॉक्टर्स हे सगळे आहेत. ह्या लोकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन हा ग्रुप बनवलेला आहे. मी त्या ग्रुपचा ॲडमिन आहे. चांगलं कार्य केलं आहे साहेबांनी, म्हणून आम्ही त्यांचे आभार व्यक्त करायला आलेलो आहोत. त्यांच्याकडून पुढेही चांगलं कार्य घडावं ही शुभेच्छा.
आपल्या राहुरीचे नवीन P S I P I Thenge साहेब आणि तसंच श्रीरामपूर विभागाचे शिवपूजे साहेब या ह्या दोघांचे खूप आभारी आहे. राहुरी शहरामध्ये त्यांनी आत्ता सध्याला जे काही काम केलं एक महिन्यामध्ये, हे खूप उत्कृष्ट असं पद्धतीचं काम केलं आहे. त्या त्या कामाची त्यांना पावती म्हणून आमचा एक नंबर ग्रुप राहुरी येथील एक नंबर ग्रुप स्टेशन रोड ह्या ग्रुपच्या वतीने त्यांचा सत्कार केला आणि साहेबांना अजून चांगलं काम करण्याचं प्रोत्साहन दिलं. हे सर्वांचं खूप खूप आभारी आहे. साहेबांनी जे काम केलं असंच काम करत राहा आणि साहेबांना कधीतरी पब्लिकची मदत लागली, कॉमन पब्लिकची, एक नंबर ग्रुपला आवाज द्यावा त्यांनी आणि एक नंबर ग्रुपचे सर्व सर्व सदस्य त्यांच्या मदतीला नक्कीच राहतील, ही मी सर्व एक नंबरच्या ग्रुपच्या वतीनं मी गवाही देतो अशी.
आज या ठिकाणी राहुरी पोलीस स्टेशनचे पी I Shri Sanjayji Thenge यांचा अ, आपल्या व्हॉट्सअप ग्रुप राहुरीतील एकच नंबर यातर्फे आज त्यांचा आम्ही सत्कार केला आहे. कारण अ, उगीचच कोणी सत्कार करत नाही, चांगल्या कामाची पावती म्हणून व्हॉट्सअप ग्रुप आमचा एकच नंबर ग्रुप ह्या ग्रुपच्याद्वारे त्यांनी अ, ज्यावेळेस बदली होऊन या ठिकाणी आले, अ, राहुरीमध्ये अशी परिस्थिती होती की कुठ गुन्हेगारावर, आरोपींवर किंवा किंवा अ, इतर जे लोक आहेत त्यांच्यावरती वचक नव्हता. तर स संजयजी ठेंगे या ठिकाणी आल्यानंतर अ, राहुरीचा कायापालट झाला असं माझं म्हणणं आहे. कारण गुन्हेगारांना गुन्हेगारांवरती वचक बसणं हे काळाची खूप गरज आहे. समाज सुधारक म्हणून आम्ही पोलीस स्टेशनकडं जर पाहिलं तर ते वावगं ठरू नये असं माझं मत आहे. आणि ह्या व्हॉट्सअप ग्रुपच्या मार्फत आम्ही त्यांचा सत्कार केला. या व्हॉट्सअप ग्रुपचे जे ॲडमिन आहेत माननीय श्री अ, रवींद्रजी गुप्ता, तर ते त्यांनी आम्हाला ह्या एका माळेत बसवण्याचं काम जे केलेलं आहे अगदी उत्कृष्टपणे ते यापुढेही ते काम अगदी असंच चालू ठेवतील अशी मला आशा आहे. आणि यापुढील कार्यासाठी माझ्या श्री संजयजी ठेंगे सर यांना खूप खूप शुभेच्छा आहेत.
राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी राहुरी अ, पोलीस स्टेशनचे पी आय साहेबांचा सत्कार राहुरी शहरातील एक नंबर ग्रुपच्या वतीनं करण्यात आला. साहेबांची या ठिकाणी बदली झा बदली होऊन साहेब या ठिकाणी आल्यानंतर राहुरी शहरातील गुन्हेगारीला आळा बसवल्याबद्दल असेल किंवा राहुरी शहरातील वाहतुकीला वळण लावण्याबद्दल असेल, इतर अनेक गोष्टीबद्दल त्यांनी अ, पब्लिकमध्ये फिरून जे काम केलं आहे ते काम अतिशय चांगलं आणि उल्लेखनीय आहे. म्हणून राहुरी शहरातील एक नंबर ग्रुपच्या वतीनं आज पी आय साहेबांचा या ठिकाणी आम्ही सर्वांनी येऊन सत्कार केलेला आहे आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देखील या निमित्तानं आम्ही दिलेल्या आहेत.
या सत्काराच्या वेळी एकच नंबर ग्रुपचे रवी गुप्ता, बाळासाहेब लगे, डॉक्टर अनिल तनपुरे, वांबोरीचे doctor Abhay Banthia, Nilesh Bora, postmaster Balasaheb Tanpure, software engineer Amit Shahane, Belip संघटनेचे रतन येणारे, उपनिरीक्षक पोपटराव कटारे, ॲडव्होकेट एम बी देशमुख, सेवानिवृत्त पोलीस सरोदे, समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत शिंदे, ऋषिकेश कुलकर्णी, आशिष बोरा, सतीश चौथे, माजी नगरसेवक सोन्याबापू जगधने, विश्वंभर तनपुरे, चेअरमन अरविंद पवार, गोरे, सोपान कानडे, पत्रकार शरद पाचरणे यांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.